महाल पाटणे ग्रामपंचायतीने राबवलेल्या कराचा 100% भरणा करणाऱ्यांसाठी लकी ड्रॉ या अभिनव उपक्रमाचा बक्षीस वितरण सोहळा आज स्वातंत्र्य दिनानिमित्त मोठ्या उत्साहात पार पडला. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक प्रांगणात सकाळी 11 वाजता झालेल्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे देवळा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सार्थक नेहते हे होते.
आज लकी ड्रॉ कार्यक्रम आपण शिवस्मारक येथे ठेवलेला आहे आणि आताच आपल्या समोर आपल्या देवळा पोलीस स्टेशन साहेब आमचे उपक्रम आज साजरा केलेला आहे आणि जी थकबाकी आहे ती पण चांगल्या पद्धतीने जमा झालेली आहे. आज अतिशय उल्लेखनीय उपक्रमाचे महाल पाटणे ग्राम
थकबाकीदार यांनी पूर्ण 100%.
आपण जे वितरित करणार आहोत ते स्टँडिंग फॅन आहे. त्या स्टँडिंग फॅनचं पहिली चिठ्ठी आपले सार्थकजी नेते साहेब काढतील. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी पहिली चिठ्ठी उचलावी.
तिसऱ्या नंबरसाठी काढतोय.
हा, तिसऱ्या नंबरसाठी स्टँडिंग फॅन. तिसऱ्या नंबरची जी चिठ्ठी उचलतोय त्या तिसऱ्या नंबरचं जे पारितोषिक आहे ते स्टँडिंग फॅन आहे, ते आपण सार्थकजी नेते साहेबांच्या वतीने ओपन करतो आहे.
अशोक हिरामन खरे.
अशोक हिरामन खरे यांनी तृतीय नंबरचं पारितोषिक स्टँडिंग फॅन हे पण आपण साहेबांच्या वतीने ओपन करू. दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक साठी चिठ्ठी ओपन होत आहे. सविता अशोक शिंदे यांना LED TV महाल पाटणे ग्रामपंचायतीच्या वतीने विशाल भाऊ आयडे यांच्या सौजन्याने होतं. ते आपण सार्थकजी नेते साहेबांच्या वतीनं पहिल्या बक्षिसाचं चिठ्ठी आपण ओपन करूया.
गरीबच माणसाला जायला पाहिजे बरं कसं.
प्रथम क्रमांकाचं पारितोषिक फ्रीज हे जो विजेता उमेदवार असेल त्यांना लगेच देण्यात येईल महाल पाटणे ग्रामपंचायतीच्या वतीने.
वसंत अर्जुन मोरे यांना प्रथम क्रमांकाचं पारितोषिक फ्रीज देण्यात आलेला आहे. सर्व
सर्वप्रथम तिसऱ्या क्रमांकाच्या बक्षिसासाठी सोडत काढण्यात आली. यात गावातील करदाते अशोक हिरामण खरे हे भाग्यवान ठरले. त्यांना बांधकाम ठेकेदार योगेश चव्हाण यांच्या सौजन्याने टेबल फॅन भेट देण्यात आलाय. हे बक्षीस सार्थक नेहते यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाच्या बक्षिसासाठी सोडत काढण्यात आली. यात गावातीलच करदाते सविता शिंदे यांच्या नावाने LED TVची सोडत निघाली. त्यांना बांधकाम ठेकेदार विशाल अहिरे यांच्या सौजन्याने व नेहते यांच्या हस्ते बक्षीस प्रदान करण्यात आले. शेवटी प्रथम क्रमांकाच्या बक्षिसासाठी सोडत काढली असता गावातील करदाते मोरे आजी यांच्या ह्या भाग्यवान ठरल्या. त्यांना गावातील उद्योजक शरद ठाकरे यांच्या सौजन्याने फ्रीज भेट देण्यात आलाय. मोरे आजी उपस्थित नसल्याने त्यांचे नातू विजू नाना यांना नेहते यांच्या हस्ते फ्रीज प्रदान करण्यात आलाय. उर्वरित सर्व कर भरणाऱ्यांना बांधकाम ठेकेदार युवराज शेलार व योगेश ठाकरे यांच्या सौजन्याने पैठणी साड्यांचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमादरम्यान गावात खेळीमेळीचे व आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. सरपंच सुरेखा शरद ठाकरे, उपसरपंच बाळासाहेब खरवले, बांधकाम ठेकेदार पप्पू ठाकरे, युवराज शेलार, योगेश चव्हाण, विशाल अहिरे यासह ग्रामपंचायतीतील सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या यशस्वी उपक्रमामुळे ग्रामपंचायतीच्या उत्पन्नात झालेली वाढ गावाच्या सर्वांगीण विकासासाठी मोलाची ठरणार आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष भाषण करताना वरिष्ठ पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांनी ग्रामपंचायतीचा अभिनव उपक्रम कौतुकास्पद असल्याचे सांगितले. कर भरण्याचे महत्त्व पटवून देत इतर गावांनीही हा उपक्रम आदर्श म्हणून स्वीकारावा असे त्यांनी आवर्जून नमूद केले. सोबतच त्यांनी आपल्या भाषणावेळी राबवण्यात आलेल्या उपक्रमाचे व उपस्थित सर्व गावकऱ्यांचे तोंड भरून कौतुक देखील केले आहे. पाहूया.
या ठिकाणी उपस्थित प्रत्येक भारतीयाला स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जेव्हा ठाकरे भाऊसाहेब आले होते आमंत्रण द्यायला, तर मुळात ती संकल्पनाच मला आवडली की जे करदाते आहेत त्यांच्यासाठी काहीतरी प्रोत्साहनपर या ठिकाणी ठेवलेलं आहे. आपण असे जुगारी खेळ खूप बघतो लॉटरीसारखे, पण ही जी करदात्यांना प्रोत्साहन देणारी योजना आहे ही अशा काहीतरी वेगळी कल्पना अंमलात आणल्याबद्दल मी महाल पाटणे ग्रामपंचायतीचं खूप खूप अभिनंदन करतो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गावाचं कौतुक करतो. आता येताना जाणवलं, मी महाल पाटण्याला फार वेळा आलो नाही किंवा तुम्ही लोक ती संधीच देत नाही. तर पोलीस स्टेशनहून मी असं हे करत होतो की 15 मिनिटात पोहोचून जाऊ आपण, काय फार पण बरंच दूर आहे. आणि तुमचे खरोखरच धन्यवाद आहे की तुम्ही वारंवार या ठिकाणी बोलवत नाही. म्हणजे थोडक्यात सांगायचं असं की गावामध्ये शांतता आणि सुव्यवस्था नांदते, त्यामुळे पोलिसांना फार दखल द्यायची गरज पडत नाही, कारण पोलीस स्टेशन पासून अंतर बरंच आहे. त्यासाठी देखील सर्व गावकऱ्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि आजच्या या स्वातंत्र्य दिनी एकच आवाहन करू इच्छितो की गाव पातळीवर जर काही समस्या असतील की ज्यांचं पोलीस समाधान करू शकत असतील तर कृपया जाहीर व्यासपीठावर मांडणं शक्य नसेल तर मला वैयक्तिक भेटून आपण मांडू शकता. मी माझ्या परीने जेव्हापासून देवळ्यात आलोय तेव्हापासून पुरेपूर प्रयत्न करतो की लोकांच्या समस्यांचं समाधान करू शकतो. तर आपल्याला देखील मी त्याच पद्धतीने प्रतिसाद देईन. आपल्याला पुन्हा एकदा आवाहन आहे की असं काही असेल की गाव पातळीवर की जे आपल्याला भेडसावत आहे, कारण गाव बरंच दूर आहे पोलीस स्टेशन पासून. बऱ्याच वेळा असं होतं की लहान लहान कुरबुरी होतात आणि इतक्या दूर पोलीस स्टेशनला काय तक्रार करायला जायचं म्हणून आपण गावात ते मिटून घ्यायचा प्रयत्न करतो आणि वाद वाढण्याची देखील शक्यता असते. महाल पाटण्याची तशा तक्रारी अद्याप तो काही प्राप्त नाही, पण तसं असलं तरी कृपया आम्हाला अवगत करत जा. पुनश्च एकदा या ठिकाणी आपण मला बोलवलं त्यासाठी मी समस्त ग्रामपंचायतीचा आणि गावकऱ्यांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.